सांगावंसं वाटतंय की जर कधी विजू भाऊला वाटत असेल की ओम भाऊ सांगतील आणि त्यामुळे जर कधी ते आम्हाला सांगणार नाही डिलिव्हरी झाली का नाही झाली, म्हणजे झाली का नाही झाली हे पण सांगणार नाही असं नसेल.
त्याचा विषय त्याच्याजवळ, आपला विषय जर आपण प्रयत्न करायचा, फोन लावायचा, सांगो किंवा नाही सांगो.
हां हां, मलाही तेच वाटतंय.
हम्म.
उगं भापट पसार करून मतलब नाही. काय म्हणते?
हम्म.
हां
कसं आपल्याला असं काळजी वाटते बाया.
अरे
हां, आता मी व्हिडिओ बनवतो.
पोरीला 100-100 रुपये दिले.
हां, तेच ऐका आता मी काय सांगतोय. मी व्हिडिओ बनवतो, व्हिडिओमध्ये मुलगा झाला का मुलगी झाली सांगून देणार.
हो. हा.
म्हणून मी मला सांगायचं नाही का मुलगा झाला का मुलगी झाली काय झालं म्हणून.
नाही नाही, झालीच नाही अजून.
हा पण विजू भाऊचं
नाही आता
नाही
त्याच्या
अगोदर.
सांगणार.
मनात भीती तशी.
हा, मनात
हा हा.
टिट्टे आला बघा आपला.
ते रव्याचा लाडू आला.
रव्याचा लाडू आहे का रे?
या.
व्हिडिओ सांगणार काय आज?
म्हणल्याबरोबर आला रव्याचा लाडू.
सांगितलं काय?
औषधी भरपूर आहे.
हा, मी बोललोय सगळ्यांना, सुदर्शन सांगणार आहे म्हणजे त्याच्या व्हिडिओमध्ये रव्याचा लाडू कसा झाला म्हणून.
आताच लाडू आता.
अरे पोरग झालं ना बीच बोलले मग.
नाही रे भाऊ, नाही.
काहीच अजून मिळ नाहीये, त्यासाठी स्पेशल व्हिडिओ बनवला बाबा. नमस्कार. ओ हो, आणि ही पोरगी आहे ना, ही स्वतःच नाव घेते, माहिती का तुम्हाला? म्हणजे काही बोलायचं असेल, काही लेकर काय करतात, मम्मीचं नाव घेतात, पप्पाचं नाव घेतात, आजीचं नाव घेतात, बाबाचं नाव घेतात, पण ही पोरगी स्वतःच नाव घेते. म्हणजे तिला वेळ भेटला ना ती ओरडत बसते, टिट्या टिट्या म्हण तू म्हण. ती दुसरं काहीच नाव घेत नाही, फक्त स्वतःच नाव घेते. टिट्ट्या म्हणते, टिट्ट्या आहे की नाही बा? म्हण टिट्ट्या, म्हण टिट्ट्या टिट्ट्या. आता तुम्हाला एक रिअल फॅक्ट सांगतोय, जे तुम्हाला पटन नाही पटन. आई इकडे एक मिनटं, ही बॅग उचल, इथे बस एक मिनटं. एक रिअल फॅक्ट सांगतोय. इथे एकदा तोंड लाल घालायला लागली ती. आणि तुम्हाला असं वाटेल की हा काय बोलतोय, पण जे रिअल आहे तेच बोलतोय, ठीक आहे. म्हणजे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगतो की बाबा काय विषय आहे काय नाही. आईनं केव्हा केली ग? माझं शर्ट ओलं केलं, मला आत्ता दिसलं, मला वाटलं करी म्हटलं खाली ही कायच पोरगी रे बाप्पा ही.
टिट्ट्या
घे तिला काढते. हा, तर तीच त्यांचा तो सांगतो मी की तुम्ही पण बरा प्रश्न पडला असेल की विजू भाऊच्या इथे बाळ कोणतं आलं, मुलगा आला की मुलगी आली, काय आलं.
टिट्ट्या.
हे आता तुम्हाला एक रिअल फॅक्ट सांगतोय मी. काय विषय झालाय माहिती आहे का?
राधिका वहिनी ज्या आहेत त्यांना केलेलं आहे ॲडमिट दवाखान्यामध्ये. आता त्यांना तिथं 2-3 दिवस ठेवायचं आहे असं ते म्हणताय. आणि तो कार्यकर्ता जो आहे विजय सेठ वराडे, तो आम्हाला सांगत नाही आहे प्रॉपरली.
कारण आम्ही व्हिडिओ बनवून टाकू म्हणून ते आम्हाला सांगत नाही.
हे पर्सनली आईला वाटतंय की तो म्हणजे आईनं तिला कालपासून 4 वेळा फोन करतीये.
हां,
सकाळी उठल्या उठल्या मी फोन केला काय झालं म्हणून, त्यात ॲडमिट आहे कदाचित खरं पण असेल, काही प्रॉब्लेम नाही. पण आईचं एक मनामध्ये असं वाटतं छोट्या याच्यामध्ये, आणि आत्याला पण तेच वाटतं.
भाऊ झालेला वाटतं. हां
आत्याला आणि आईलाच माहिती आहे ते काय विषय आहे. तर विजय भाऊ सांगणार नाही मुलगा झाला का मुलगी झाली, कारण की ओम भाऊ त्याच्यावर व्हिडिओ बनवून त्याला असं वाटतं.
हां,
तर मी कुठलाही
आम्ही बनवणार नाही.
व्हिडिओ बनवणार, फक्त डिलिव्हरी झाली एवढंच सांगणार आहे, बाकी दुसरं काही सांगणार नाही. कारण हां बोल.
आणि माहिती का, बाळाची आत्या एवढी उतावळी झाली खूपच.
आत्या का काकू?
काकू.
काकू आमची ताई आहे ना, तर आता मी मग तिला बोललो काल, तू व्हिडिओ का बनवला म्हटलं तिच्यावर, तर तिनं तो एक व्हिडिओ बनवला की बाबा मुलगा झाला का मुलगी झाली. अजून काहीच झालेलं नाही आहे, अजून जरा वेळ आहे त्या गोष्टीला. त्याला असं वाटतंय की हे व्हिडिओज बनवते आणि सांगून देते की मुलगा झाला का मुलगी झाली. तर बाबा मी तर नाही सांगणार. बाकी तू ताई
ते म्हणले मी नाही भरणार व्हिडिओ.
रामभाऊ बी म्हणले का, रामभाऊ म्हणले मी ते पण बनवणार नाही, पण माझ्या घरून तर कुठंतरीच मी सांगणार नाही. फक्त आईला काळजी होती म्हणून आई कालपासून कॉल करते की विजू भाऊला इथं काय झालं, विजू भाऊची इथं काय झालं, कारण की राधिकाची वहिनीची पण काळजी वाटतीये. तर एकंदरीत आता 3-4 दिवस ॲडमिट राहणार आहे आणि बघणार आहे काय. 28 तारीख झालेली आहे, लई लांब आहे अजून.
नाही नाही, आजच सांगितलं डॉक्टरांनी.
आज करणार आहे का? हां, सी सेक्शन करणार आहे का?
आजूला फोन लावला होता ना. हो,
सी सेक्शन करणार आहे का नॉर्मल होणार आहे?
ते नाही मला माहीत.
हां
आजूला फोन लावला होता म्हणे, विजूभाऊचा फोन आला होता म्हणे की आज होणार आहे डिलिव्हरी.
हां, बर. तर असा कुठला विषय आहे ज्याचं मला पर्सनली तुम्हाला हे सांगावंसं वाटतंय की जर कधी विजू भाऊला वाटत असेल की ओम भाऊ सांगतील आणि त्यामुळे जर कधी ते आम्हाला सांगणार नाही डिलिव्हरी झाली का नाही झाली, म्हणजे झाली का नाही झाली हे पण सांगणार नाही नसेल.
त्याचा विषय त्याच्याजवळ, आपला विषय जर आपण प्रयत्न करायचा, फोन लावायचा, सांगो किंवा नाही सांगो.
हां हां, मलाही तेच वाटतंय. उगं भापट पसार करून मतलब नाही. काय म्हणती?
हम्म.
हां.
कसं आपल्याला असं काळजी वाटते बाया, शेवटी लेकरूच येणार ते,
आणि
हा ना मग, हो ना मग ठीक आहे ना मग, तुझी काळजी ठीक आहे बाबा, पण एक विजू भाऊचं मन सांगतोय तुम्हाला मी.
तिची काय वय मोठी आहे. मी विजू भाऊला फोनच लावत नाही, फक्त राधिकाला लावते. आते उचलते, आत्याची मनात जे असलं ते बोलून देते. खरं बोला नाही तर खोटं बोला, काय बोला.
बघा आता तुम्हीच विचार करा या गोष्टीवर. असा एकंदरीत विषय आहे. बाकी आता सगळं हो, आता सगळं सुखरूप व्हायला पाहिजे, मुलगा हो की मुलगी हो, पण सगळं सुखरूप झालं पाहिजे हेच आपण देवाच्या चरणी प्रार्थना करूया.
परत मी एकदा 12 वाजता लावा.
काय म्हणता आजी?
हो हो.
गोष्टी खरी आहे भाऊ.
आजी इथं म्हणते गोष्टी खरी आहे बरं का, पण आजीला मुलगाच पाहिजे.
हो.
मुलगा आणि मुलगी काय
काय काय होईल?
नुसतं म्हणजे जगामध्ये सगळे पोरच झाले तर लग्न कोण करीन आजी? पोरांसोबत लग्न कोण करीन?
उलट लोक म्हणतात पोरी झाल्या ना तर ते माणूस भाग्याचा आहे.
हो हा ते तर आहे बाबा.
कन्यादान होत.
जाते ना, पडते ना पोरं बिना लग्नाचे, लयच पडलेले अजून.
हो.
मग पोरी भेटत नाही लग्नाला.
हो.
मग
त्या सावळ्याच्या घरी 3 पोरी आहे. चला चला चला.
पोरी इतका माणूस भाग्याचा नाही भाऊ.
कशा रंगरूपाला आग लागली, कशा भुऱ्या भत्ताळ मसाळा आहे या.
टिट्या टिट्टू,
मन बा टिट्टू तित्या,
ती तिचंच नाव बोलत राहते बरं का, तित्या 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 करत राहते ती.
हो. ती म्हणते तिच्या, ती
तुला राग येत.
तीच म्हणते, तिचं तिचं बोलते.
म्हणती. हा ती म्हणती तिच्या.
आणि आमचं घर जर आज क्लीन वाटत असेल कारण की आज घरी पसारा करणारे लोक नाही आहेत, म्हणजेच परी,
हो.
एक पिऊ दादा
पिऊ दादा. पिऊ दादा तर तुम्हाला माहीत नाही, पण खूप सारा पसारा काढून ठेवते.
पिऊ दादा लय भारी,
आवरू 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 बेजार होऊन जातो माणूस.
पिऊ दादा लय भारी झाला आता, लय भारी. हो.
दे
मला नव्हतं वाटलं रिते तुझा आवाज एवढा असेल, तुझा आवाज लय नाही बाई.
ते पिऊचा आणि तिचा आवाज ओळखूच येत नाही.
नाही नाही, ही लय आवाज करते आता.
दे
पिऊ आणि
चल हे पाय, चल.
पिऊ सारखा.
आला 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 टिटू दादा आला, टिटू दादा आला. हा
टिट्या टिट्या, पप्पा शर्ट ओलं केला ना बा दुधड्या मा
अरे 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 अरे, हा म्हण टिट्या म्हण. तिकडे बघ कॅमेरा, कॅमेरा बघ.
टिट्या टिट्या.
धरा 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 धरा,
ती लेकरी आरबूज लागत बरं.
अरे धरा धरा धरा.
लेकरीला आरबूज काल इथं घातलं एक म्हणजे येड्यावर झाली ती
कर्माना रे ते हिला
कोणाला?
हिला.
पिऊला, रितूला.
पिऊचं नाही मस्त जमल्या.
हा नाही ना
रितूला करमत नाहीये पिऊशिवाय. पिऊचं काही नाही, पिऊला आहे ते 2-3 जण खेळायला, पण हिचं जरा हिला करमतच नाही.
तिथं
कसा माझा टाइम काढत होती बिचारची सोबत मारून कुठून.
अंगावर पाय घेऊन
हा
हिला मारती बरं पिऊ हिला.
कोणाला? हा
टिट्या ये पिऊ, पिऊ दादा ये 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 ये.
तर एकंदरीत असा विषय आहे.
किती पाहते ग बाई.
आजी
ते फुटवाला.
हा तो फोटो दिलाय बघा गिफ्ट कोण आलते म्हणले.
हो ना, कोण आहे काय
ते बळी सडकला राहतात त्या ताई.
हो का? हे बघा हा फोटो दिलाय गिफ्ट.
हा तुझ्याकडे येते.
आणि गिरधर मंदिर आहे ना त्याचे ते काय रे तिथं, तिथं जॉबला आहे त्यांचा मुलगा.
हो.
हो का?
काय तुझ्यासारखं काय सावळा जरा पाहायला.
ऑफिसला, रजिस्टर ऑफिसला. हां आजी
ती ओमदादाला भेटायचं म्हणजे ओमदादा नसतो.
आता तुम्ही सांगा.
हो ना, इथं दोन खेप आले रे.
बरं ठीक आहे. बरं मला सांगा, आता मी व्हिडिओ बनवतो.
पोरीला 100-100 रुपये दिले.
हां, तेच ऐका आता मी काय सांगतोय. मी व्हिडिओ बनवतो, व्हिडिओमध्ये मुलगा झाला का मुलगी झाली सांगून देणार.
हो. हा.
म्हणून मी मला सांगायचं नाही का मुलगा झाला का मुलगी झाली काय झालं म्हणून.
नाही नाही, झालीच नाही अजून.
हा पण विजूभाऊचं
नाही आता अजून.
नाही सांगणार.
त्याच्या मनात भीती तशी.
हा, मनात धसकी बसली माझ्या आधी ओमदादा व्हिडिओ बनवते का
हा हा. हो.
नाही बाबा, नाही बनवणार बाबा.
हा. नाही अजून पण अजून झाली नाही म्हणे. अजून सकाळी
त्यांच्या मनात आपले जास्त हे
सकाळी अजून सांगितलं मला, झाली नाही म्हणे अजून.
<laughs>
हाय.
ॲडमिट आहे म्हणे.
मनात आपले जास्त व्ह्यूज म्हणून ते म्हणून.
होत्या म्हणे या 4 दिवस.
सगळा व्ह्यूजचा खेळ आहे मित्रांनो, तुम्हाला काय सांगू मी. म्हणजे माझं तरी मी खरं सांगतोय पर्सनल, तुम्ही माझ्या चॅनल जाऊन बघा, माझ्या चॅनलवर कमी जास्त व्ह्यूज होत राहते, तरी मी काही नाही, मी डेली व्हिडिओ टाकतो.
कशाला? रितू झाली तर आपण पण त्यांना सांगितलं नाही ना.
हा ना, तर ठीक आहे ना बाबा तुझं, मग तेच म्हणतो ना मी, तुमचं सेम आहे तर मग तुमच्यासोबत तसंच वागणार तो.
हा हा,
पण मग त्याला आपल्याला सांग नाही बाबा आम्ही नाही बनणार व्हिडिओ, आम्हाला सांग बाबा. आता एवढं बोलल्यानंतर बी
तर त्यांचा व्हिडिओ झाल्याशिवाय आपण कशाला व्हिडिओ टाकू?
मग
आपण म्हणून
म्हणून टाकेल ना.
जाऊ दे, ते त्याच्याजवळ राहिलं, सांगू
केलं ना.
आणि नाही म्हणून सांगा ना काय.
किंवा नाही सांगू. हम्म.
अहो माई भारी हो. इकडे येवा.
कशी ती माहिती दिसल्यावर कशी ती.
छान. नमस्कार.
आता सुचलं का तुम्हाला नमस्कार अर्धा व्हिडिओ झाल्यावर?
नमस्कार.
कमाल आहे आजीची.
ते बोलणं झालं कळलं ते नमस्कार करा म्हणून.
हा म्हणजे पाय ना, विचार कर कधी काही करते आजी.
आज म्हणे वरती जाते म्हणे, वरती मला गरम पाणी आहे म्हणे, इथं गार पाणी आहे.
मग
खाली वरती सारखंच पाणी आहे ना भैया.
हा ना,
पाणी एकच आहे.
आलं गरम पाणी आजी, जमलं का आता?
हा वाल. हा जमलं. पाण्याचं टेन्शन नाही आता.
अय्या बाई, पोरगी कुठे येऊन बसली?
रितू, रितू इकडे पिल्या.
चल इकडे तू, चला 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 चला, ते मामा आला, मामा, चल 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 चल, हा चल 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 चल,
शुद्ध मामा आला, शुद्ध मामा आला, शुद्ध मामा आला,
चांगली
आले आले,
शुद्ध मामा आला. जा बघ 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 लवकर जा, बघ बघ
पैलवानी होती ती.
ते मामा आला, मामा आला, पाय मामा आला.
बघ मामा आला, बघ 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 बघ.
नाही.
टिट्ट्या टिट्ट्या
हा. आजीला का ढुसणीच पाडून देते मग.
टिट्ट. आजी तिला धरूनच बसते, सोडत नाही, आवडत नाही तिला, असं खेळायला पाहिजे ना.
तिला आवडलेलं जमत नाही. चल रे ते मामा आला,
जाय जाय, शुद्ध मामा आला, शुद्ध मामा, शुद्ध मामा आला, शुद्ध मामा, जा जा.
चल ये बेटा इकडं,
ती परत पिऊ दीदी आली आपली, जाय आपली परत पिऊ दीदी आली, जाय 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 पिऊ दीदी आली आपली, पिऊ दीदी आली, जाय.
इकडे बा.
भांडे नाही घेऊ राहत इकडे जा. पिऊ दीदी कुठे ग पिऊ?
आता कोमलच्या मम्मीची तब्येत जी आहे ती बऱ्यापैकी रिकवर होत आहे आणि ते अँजिओप्लास्टी करायची गरज पडणार नाही असे डॉक्टर म्हटलेत, पण काय आज आलेलेच आहेत म्हणजे दवाखान्यात तर करून घ्या. तर त्या हिशोबानं आता अँजिओप्लास्टी करणार आहे, सॉरी अँजिओग्राफी करणार आहे. अँजिओग्राफी आणि अँजिओप्लास्टीमध्ये मला लय मोठं कन्फ्युजन आहे. अँजिओग्राफी केल्यानंतर त्यामध्ये जर काही ब्लॉकेज असेल तर अँजिओप्लास्टी करत असतात किंवा बायपास करत असतात, पण मग आता त्याची गरज असेल तर करतील किंवा नाही करणार. पण मला असं सकाळी सांगितलं कोमलनं की ते करणारच आहे बाबा, कारण की तुम्ही आता ॲडमिट झालेले आहे तर ते एक टेन्शन असेल डोक्याला तुमच्या की बाबा असेल नसेल नसेल नसेल, ते एकदा क्लिअर करून घ्या. आणि काय असतं ना, आता ह्या वयामध्ये सगळ्यांना प्रॉब्लेम होतच असतो आणि त्या वयामध्ये सगळ्यांना प्रॉब्लेम होणारच आहे, कोणीच याच्यातून सुटलेलं नाही आहे. प्रत्येकाच्या लाईफमध्ये दुःख आहे, सुख आहे. काय म्हणता आजी?
हो हो रे बाबा.
हां, तर तुम्हाला सगळं पाहून चालावं लागणार आहे, सुख दुःख.
पण ते कसं आहे
त्यामुळे आता कोमल तिकडेच थांबा 8 दिवस तरी, मिनिमम 8 दिवस, जास्तीत जास्त 15 दिवस.
करू का बाई?
मग आता मग मम्मीचं करावं लागेल तिच्या, शेवटी आई आहे ना, नाही का?
तिची बहिणी एक राहायला
नाही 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 नाही, त्या गेल्या घरी.
गेले आता दोघी बी पाय
नाही.
आमच्या आजीला जमत नाही बाबा सुनांना त्यांच्या माहेर राहिलेलं. गंज त्यांची सून राहू द्या माहेर 15-15 दिवस, महिना महिना. लेकीला बोलून घ्या 15 दिवस इकडं.
मैसूर राहते का?
नातीला बोलून घ्या, नातीला बोलून घ्या ना, मनीषाला बोलून घ्या 15-15 दिवस, महिना महिना.
हो हो ना. होय होय
ते जमतं तुम्हाला. संतोष बा संतोष बा म्हणायला इथे बघ.
होय.
लयच अवघड आहे मित्रांनो. मला मग कालपासून नाही का जरा डोकंच आऊट झालेलं आहे आजीवर. काल बी मी घरी आलो, मग ती केव्हा येणार आहे? अरे कालच गेली ना बाबा ती.
हा.
राहू तर द्या तिला 8 दिवस 15 दिवस, पाहू तर तिच्या माईला, शेवटी आई आहे ना बाबा.
ए
ए खाऊ नको.
सोफा खाते ते.
हा.
लयच अवघड आहे. मग असं नसतंय मित्रांनो.
छी.
मला वाटतंय की बाबा आई तिची असू का आपली असू, बाबा आई आई असती. काय म्हणता मग?
हो रे बाबा, आई म्हणजे आईच.
ए ए
बिचारे चौघं लेकरं परेशान आहेत.
एकही कसं आलं का त्या बाईला एवढं
एक एक नसते आजी, लय जुना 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 ताण असतो लय मोठा.
टेन्शन आलं तिला,
ए एक महिना झाला दुखते, दम मारला बाईनं, मग आता जास्त झालं.
टेन्शन आलं. हा
तेच असतं ना मग.
खाऊ नको ना, ती ताट आली.
काय खायली?
ए बाई,
सोफा कमी पडायला खायला आता. काय सांगावं मित्रांनो, हे अशी एकंदरीत परेशानी चालू आहे. आता विजू भाऊचं बघू काय होते तर.
अरे
जसं काही अपडेट येईल, फक्त डिलिव्हरी झाली एवढं मी माझ्या व्हिडिओ सांगेल.
अरे
बाकी मुलगा झाला का मुलगी झाली हे मला माहिती असताना देखील मी सांगणार नाही, कारण की तिकडून तसे आदेश आहेत.
ए खाऊ दे ना मा बाय.
ठीक आहे.
बघू आता काय करायचं आहे तर काय नाही. मला पण जायचं आहे शूटसाठी आता बाहेर. आज जरा दाढी कटिंग करावं लागेल, लेच बोकड्याने वाढली दाढी कटिंग.
आजच आज
रोज काल मी काय सांगतो तुम्हाला, इथे 1 घंटा जाऊन बसलो.
आज नाग दिया उद्या सुटे का?
एक दिवस म्हणजे 1 घंटा बसलो मी तिथे आणि 1 घंट्यानंतर मग मला तिथं वेळ लागणार होता, मी चालले आलो. म्हणजे एकदा ती दाढी कटिंग झाली असं डोक्याचा ताण गेल्यासारखं वाटतं असं.
याचे तिघा बाप लेकाचे पाच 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 करा, इतकुली इतकुली पोरीचे पेढ्याचे करा, साजरून द्या संध्याकाळी.
नागदिवाळी काय आज?
नागदी करा लागते.
हां, नागदिवाळी झाली वाटतं मगच.
आज आहे,
काय बरं कॅलेंडर?
आहे आज नाही नागदिवाळी, आज काय तारीख आहे?
आज 24 25.
आज नागदी
नागदिवे, नागदिवे, नागदिवाळी नाहीये,
हो ना, मग तेच आहे ना नागदी, तेच मग एकच आहे ते.
अहो आई, कोणीतरी माहितीये का
नागदिवे.
हा नागदी
हा
आमोशा दिवशीच नाग दिवे हे केले.
काजळ तयार करून लेकराच्या डोळ्यात घालायला लागतं ना.
हा, आमुष्या दिवशीच सगळं केलं कोणतरी.
आज नाही ना ते.
आजच आहे.
आज आहे ना, आम्ही दिवशी नाही केलं, आम्ही आज
आजच आहे.
लाडू आणा लागते, जिलेब्या लागते.
नाही, मी सांगायला लागले तसं.
कोणाकोणाचे काय काय कोणते कोणते पदार्थ असते?
काय माहित नाही.
सुदर्शनचा कोणता आहे माहिती आहे का?
हा.
रव्याचा लाडू.
आज आहे आणि उद्या तरी उचललंय.
त्यांना काल सांगितलं रव्याचा लाडू आहे, मला हसूच आलं. म्हटलं अरे तिथं तरी
उद्या तरी.
नाही त्याचे.
चांगला पदार्थ आला पाहिजे ना.
हा
आणि खोबऱ्याच्या वाटीला ठेवत असतो, नाही पेढा सापडला तर.
हा हा पोरीची.
असं ते असतं, मला नाही माहिती. त्याचा व्हिडिओ आहे आज त्याच्यावर, तर तुम्ही जाऊन त्याचा व्हिडिओ बघू शकता.
हा
आज येणारे काहीतरी व्हिडिओ त्यांनी घेतलाय वाटतं.
ते दाखवतो बरं, मग मी बी तसंच करते.
नाही नाही, ते संध्याकाळी असतं.
हा, पण याचं मान असतं ते पीठ नाही, याचं बाजरीचं ज्वारीचं पीठ त्याचे राहतं ते, त्याचे दिवे करते
हा.
काय माहिती बाबा, मी कधी पाहिलं नाही, माया माया पण कधी केलं
आणि त्याला उकळू हे करते, उकळते.
पहिलं बाजरीचं पीठ राहत होतं, बाजरीचं पीठ.
नाही.
बाजरी पोराचे भाऊ, पोराचे पाच पाच करायला लागते आणि पोरी असल्या ना त्याचा पेढ्याचा करा, नाही तर खोबऱ्याच्या वाटीला दिवा पोरी आणि पोराचे पाच पाच करायचे आणि पाजाळाचे.
असा विषय आहे यांचा.
आणि उद्या वारी मागा लागते तरी उचली.
उद्या ते का ते वांग्याच भरीत खायला जमतं उद्यापासून तुम्हाला?
हा, उद्यापासून मग झालं चालू.
ओके, आजीला तर वांगे खायला जमून मग 15 दिवस, महिनाभर.
हा हा, उद्यापासून.
किती आजी? महिनाभर का?
नाही, 4 महिने खायचं मग.
आता मग 12 महिने. हा,
12 महिने म्हणते आणि दरवर्षी खात नाही आजी.
आखाडी लोक, आखाडी लोक.
आखाडी लोक, आखाडी लोक,
आई, त्याचं मग त्याचं घेऊन लेकराला काजळ भरते पिठात.
आखाडी. हा, आज संध्याकाळी,
असा विषय आहे. आजीला आपण आता काय करूया, उद्या मस्त वांगे आणूया चांगले.
संध्याकाळी आज.
धरी ना.
उद्या खासान का आज खासान वांगेच भरीत?
हा, खाई ना उडीशी खाई ना उद्या, उद्या आज नाही.
उद्या.
आजी आमची वांगे खातच नाही बाबा.
उद्या वारी मागेन आता मी. काजी बरं.
जमतो बाबा.
तुम्ही मागत असते नव्हती कोण मागितली का कोण?
काय कशाची वारी कशाचं काय बाबा?
मग मग
माग नाही मागितली मागितली.
काही नाही, आमच्या घरी काही नसतं.
काय भरीत करते, भाकरी करते.
हा, उद्या करा.
आजी तुम्हाला काय सांगू, तुम्ही तिकडे होते का आताकडं?
हो ना.
त्या आईने का तळी उचलायची नाही.
नाही रे, उचला लागते.
अरे म्हणशील ना देवाचं.
त्या बॉल हाका मारे ना सुरभाष नवऱ्याला.
मग
आता ते तिचा नातू येते, तिचा नातू येत असते, त्याला हाका.
हा टिट्ट्या काऊन गुळगुळ करतोय माझं, मला समजत नाहीये. काय काय काम करायचं माझ्या अंगावर? मग टिट्ट्या, मग टिट्ट्या, तो टिट्ट्या आला बघा आपला.
ते रव्याचा लाडू आला.
रव्याचा लाडू आहे का रे?
या म्हणल्याबरोबर आला रव्याचा लाडू.
व्हिडिओ सांगणार काय आज? सांगितलं काय?
औषधी भरपूर आहे.
हा, मी बोललोय सगळ्यांना, सुदर्शन सांगणार आहे म्हटलं त्याच्या व्हिडिओमध्ये रव्याचा लाडू कसा झाला म्हणून.
आताच लागले ताई, आताच.
अरे पोरग झालं ना विजू
विजाला
नाही रे भाऊ, नाही.
भाऊले मग.
काहीच अजून मिळ नाहीये, त्यासाठी स्पेशल व्हिडिओ बनवला बाबा. त्याला काय वाटतंय सुदर्शन माहिती का, आपल्याला माहीत पडलं ना तर आपण व्हिडिओ बनवून टाकू, म्हणून ते आपल्याला खरं सांगतच नाही काय मिळतं.
जाऊ दे ना आता ते कसं.
नाही, मी आता व्हिडिओ त्याला बोललोय की लाडू
चहा करणार आहे. चहा प्यायचा का लाडू खायचा?
नाही नाही, काय
चान,
हा?
लाडू नाही, मी जेवण करून आलोय.
लाडू चान बाबा. त्याचं तर ते रव्याचा लाडू, रव्याचा लाडू आणते, डिंकाचा लाडू तरी खाईन बाबा.
लाडू नको, चहाच कर.
रव्याचा लाडू घरी खाय.
अरे ती पोरगी स्वतःच नाव घेते, टिटी टिटे करते.
हा.
टिट्या टिट्या.
तिला वाटतं सगळे घरात नाव टिट्याच आहे सगळ्याच.
हा, तिला तेच शिकवलं बापानी आणि तेच बोलती पोरगी.
मुंगूस.
तिलाही म्हणलं सुधवा मला हे पळ सुटती.
आताशी ओळखायली ती.
काय हो, काय येडं लागलं. हे असे दोन दात आले, काही दिलं तोंडामध्ये कुतूर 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 कुतूर. मला नको आणून, मी खाल्ला ना बाई.
नाही नाही, लाडू नको मला, चहा नाही नाही, मी जेवण खरंच खरंच जेवण केलं.
नाही दे त्याला. अरे घे लाडू बाबा. ती पोरगी करण ती सोड तिला खाली. आज चांगली ड्रेसिंग मारून आलेलं आहे.
<laughs>
कर चार्ज करायचं दे. नाही म्हणतो लाडू खायला काय करणार. चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट
आणले दोन आणले ते.
पप्पा कुठे तुझा पप्पा?
बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. कोमलची मम्मी आता व्यवस्थित आहे आणि कोमल तिकडून म्हणजे तिची वहिनी त्या व्हिडिओ बनवतात, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते अपडेट कळेलच.
कैसा भी क्या खा रही तू?
त्यामुळे मी काही जास्त विषय या विषयी इथे बोलत नाही. बाकी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करत चला. तुम्ही सबस्क्राईब कराल तरच मला अजून जास्त उत्साह भेटेल व्हिडिओ करण्यासाठी. तुम्ही म्हणाल की 1.2 मिलियन सबस्क्राईब झाले, अजून किती पाहिजे तुला? ते जेवढे आले तेवढे कमीच असतात, त्यामुळे करत चला सबस्क्राईब आणि व्हिडिओ येत राहतील. चला सगळ्यांना काळजी घ्या आणि सगळ्यांना परत एकदा जय महाराष्ट्र.
टिट्या टिट्या.